kanheriची लेणी. इसवी सन पूर्व चौथ्या शतकात पूर्ण नावाचा बौद्ध व्यापारी उत्तर कोकणात उतरला. त्याच्या पाठोपाठ सम्राट अशोकानं आपला धर्मप्रतिनिधी योनक धम्मरक्षित या भिक्षूला तिथं पाठवलं. सह्याद्रीचा उत्तुंग परिसर बौद्धांना त्यांच्या धार्मिक परंपरेसाठी अनुरूप वाटला. इथला एकांत, उदात्त निसर्ग सान्निध्य आणि लोकांच्या आपुलकीच्या वागणुकीमुळे बौद्धजन महाराष्ट्राकडे वळू लागले. महाराष्ट्राच्या डोंगर कपाऱ्यातला दगड उत्तम पोताचा, घट्ट प्रवृत्तीचा आणि टिकाऊ असल्यामुळे इथे लेणी खोदून निवासाची सोय करावी म्हणून शैलगृहांच्या निर्मितीला आरंभ झाला. मुंबईपासून सुमारे 34 किलोमीटर अंतरावरची बोरिवलीच्या राष्ट्रीय उद्यानाजवळची kanheriची लेणी देखील याच उद्देशातून कोरण्यात आलेली आहे. kanheri लेण्यांचा परिसर निसर्ग सौंदर्यानं नटलेला असून kanheriच्या डोंगरात आजही किर्र घनदाट झाडी आणि वन्य पशुपक्षी दिसून येतात. प्राचीन काळात भौगोलिकदृष्ट्या kanheriला फार महत्त्व होतं. पश्चिम किनाऱ्याजवळ सोपारे आणि कल्याण ही जवळची बंदरं, उल्हास आणि ठाण्याची खाडी अशा समुद्रमार्गानं जोडलेली होती. नाशिक, कऱ्हाड, जुन्नर, कुडा, महाड नजीकची नाडसूर, पाले, कोल तसंच भाजे, कोंढाणे, बेडसे आणि कार्ले ही पुणे जिल्ह्यातली लेणी त्या काळात kanheriशी संपर्क साधून होती. सोपाऱ्याला समुद्रमार्गे उतरल्यावर अगदी जवळची लेणी म्हणजे kanheriची लेणी होत. तारवं थांबतील असा समुद्रकिनारा आणि सर्वसाधारण वस्तीपासून दूर नाही अशा अंतरावर kanheriचा डोंगर असल्यामुळे kanheriच्या लेण्यांना स्वाभाविक एकांत आणि नैसर्गिक संरक्षण लाभलं असल्यामुळे बौद्ध भिक्षूंच्या गरजेनुसार kanheri लेण्यांच्या जागेची निवड ही अप्रतिम होती. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या उत्तरार्धापासून जुन्नर आणि कऱ्हाड लेणी समूहाबरोबर सर्वात जास्त म्हणजे 120च्या आसपास संख्या असलेली लेणी आपल्याला kanheri परिसरात आढळतात. kanheriला लेणी खोदण्याचं काम पुढे 10व्या शतकापर्यंत अव्याहतपणे सुरू होतं. सुमारे 11 शतकं kanheri परिसरात बौद्ध भिक्षू, उपासक, त्यांचे आचार्य आणि आश्रयदाते यांची वर्दळ चालू होती. kanheri लेण्यांचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या काळातले माहितीपूर्ण शिलालेख. kanheri लेण्यातले बहुतेक शिलालेख प्राकृत, ब्राह्मी आणि संस्कृत भाषांमध्ये असून त्यातले काही शिलालेख हे पहलवी आणि चीनी भाषांमध्ये आहेत. kanheri लेण्यांच्या जडणघडणीचं या शिलालेखांमधून आपल्याला उत्तम दर्शन घडतं.
धार्मिक आणि आध्यात्मिक तंत्राच्या प्रसाराबरोबर kanheri हे बौद्ध संप्रदायाचं सर्वात मोठं शैक्षणिक केंद्र होतं. kanheriची बरीच लेणी शयनकक्ष आणि खोदीव तसंच बांधीव स्तूप बौद्ध मठाधिपती आणि आचार्यांच्या स्मृतीला अर्पण करण्यात आले आहेत. शिलालेखातून आपल्याला kanheriची वेगवेगळी नावं आढळतात. त्यात कृष्णगिरी, कृष्णशैल किंवा कान्हसेल या नावांचा प्रामुख्यानं उल्लेख करता येईल. इतिहासकार टॉलेमीनं kanheriला कल्लिगेरेस असं संबोधलेलं आहे. मुळात हीनयान पंथीयांची ही लेणी उत्तर काळात म्हणजे सुमारे 5व्या शतकात महायान पंथी यांनी ताब्यात घेतली. महायान पंथीयांनी बौद्ध प्रतिमा असलेली अनेक लेणी खोदली आणि काही ठिकाणी हीनयान लेण्यांवर महायान संस्कार घडवून आणले. kanheriतली बहुतेक लेणी पश्चिमाभिमुख आणि उत्तराभिमुख आहेत. बौद्ध भिक्षूंच्या निवासाच्या हेतूनं ही कोरण्यात आलेली असून जुन्नर आणि नाशिकप्रमाणेच इथंही विविध काळातील लेण्यांच्या रचनेतलं संक्रमण आपल्या लक्षात येतं. सुमारे 11 शतकांच्या कालावधीत kanheriच्या परिसरानं अनेक राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक घडामोडी पाहिल्या. सातवाहनांच्या काळात kanheri संकुलाची सुरुवात झाली. त्यानंतर शक, क्षत्रप, कोकणचे मौर्य, त्रैकुटक, कलचुरी, चालुक्य, राष्ट्रकूट आणि शिलाहार या राजसत्तांच्या काळात अनेक राजे, अमात्य, व्यापारी, धनिक, सर्वसाधारण माणसं, बौद्ध भिक्षू आणि इतरांच्या उदार आश्रयानं लेणी खोदण्याचं काम अव्याहतपणे सुरू राहिलं. kanheri लेण्यांसाठी शूर्पारक, चौल, कल्याण, ठाणे, पैठण, धेनकाकट, गौड, दत्तामित्र इत्यादी ठिकाणच्या आश्रयदात्यांनी मुक्त हस्तानं देणग्या दिलेल्या आढळतात. kanheri लेणी हे सातवाहनांच्या काळात भद्रायनीय पंथाच्या बौद्ध भिक्षूंचं महत्त्वाचं केंद्र होतं. kanheriत एकूण 128 लेणी, 107 विहार आणि 5 चैत्यगृह आहेत. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते इसवी सनानंतर 11व्या शतकापर्यंत म्हणजे जवळपास 1300 वर्ष या लेणी खोदण्याचं काम सुरू होतं. kanheriच्या या जगप्रसिद्ध लेण्यांमधील काही लेण्यांचा आता वानगी दाखल आपण परिचय करून घेऊया. kanheri संकुलातलं पहिलं लेणं हे बहुधा kanheriतलं सर्वात अलीकडचं लेणं असावं. या लेण्याच्या दर्शनी भागातले त्याचे दोन मोठे स्तंभ बघणाऱ्याचं लक्ष वेधून घेणारे आहेत. kanheriचं तिसऱ्या क्रमांकाचं लेणं हे कार्ल्याच्या धर्तीवरचं कान्हेरीतलं सर्वात मोठं चैत्यगृह आहे. हे चैत्यगृह 26.21 मीटर लांब, 12.14 मीटर रुंद आणि 11.46 मीटर उंच आहे. या लेण्यासमोर भव्य प्रांगण असून दर्शनी भागात पताका आणि वेदिका पट्टी यांचं सुंदर शिल्प असलेली भिंत आहे. लेण्याच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना द्वारपालांची अर्धउठावातली प्रतिमा आहे. कार्ल्याच्या लेण्याप्रमाणे इथंही दर्शनी भागात दोन अष्टकोनी स्तंभ आहेत. या लेण्याच्या उत्तरेकडच्या स्तंभशीर्षावर तीन यक्ष हातात भिक्षापात्र घेतलेले दिसून येतात, तर दक्षिणेकडील स्तंभावर अशोकस्तंभाप्रमाणे बसलेल्या चार सिंहांची प्रतिकृती आहे. दीर्घिकेच्या पाठच्या भिंतीत मुख्य चैत्य दालनात जाण्यासाठी मध्यवर्ती आणि डाव्या उजव्या बाजूंना प्रत्येकी एक असे दरवाजे आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना कुडा आणि कार्ला इथल्या लेण्यांप्रमाणे दानी युगुलांची पूर्णाकृती शिल्प आहेत. ही शिल्प सुस्थितीत असून त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे आणि आनंदाचे भाव अचूक दाखवले आहेत. दीर्घिकेच्या दोन्ही टोकांकडे बुद्धाच्या 7.62 मीटर उंचीच्या भव्य मूर्ती आहेत. दीर्घिकेसमोरच्या भिंतीवर कार्ल्याप्रमाणे भव्य असं चैत्य गवाक्ष आहे. गवाक्षाच्या पुढील भागात बेडसे किंवा कार्ल्याच्या लेण्यांसारखा सज्जा आहे. या सज्जाचा उपयोग चौघडा वादकांसाठी करण्यात येत असावा. त्याकडे जाण्याचा मार्ग नष्ट झाल्यामुळे सध्या शिडी लावून वर चढता येतं. मुख्य दालनाचं छत भरपूर उंच असून गजपृष्ठाकार आहे. भिंतीलगतच्या स्तंभांच्या समोरासमोरील दोन ओळींमुळे मुख्य दालनाचे प्रदक्षिणापथ आणि स्तूपासमोरचं प्रांगण असे भाग झालेले आहेत. या स्तंभांपैकी उत्तरेकडचे 11 आणि दक्षिणेकडचे 6 स्तंभ पूर्णपणे कोरलेले आहेत, तर इतर स्तंभ सरळ साधे अष्टकोनी आहेत. पूर्ण स्तंभांना तळखडे आणि स्तंभशीर्ष आहेत. स्तंभशीर्षात स्तंभावर स्तूपांची किंवा बोधिवृक्षाची पूजा करताना भक्तगण तसंच हत्ती, अश्वारूढ स्वार यांची शिल्प आहेत. स्तूपावर दिवा ठेवण्यासाठी लहान चौकोनी छिद्र दिसून येतात. कान्हेरीचं हे चैत्य लेणं म्हणजे कार्ल्याची लहान प्रतिकृती आहे. मात्र कार्ल्यासारखी त्यात तंत्रसफाई दिसून येत नाही. या लेण्याचं वैशिष्ट्य म्हणजे यातले विविध आलेख. लेणी कोरणाऱ्यांनी किंवा त्यांच्या आश्रयदात्यांची नावं ही सर्वत्र मिळत नाहीत. हे चैत्य लेणं त्याच्या निर्माणकर्त्यांची बरीच माहिती देतं.
यज्ञश्री सातकर्णीच्या काळात सिंधच्या दत्तामित्री नगरातल्या गजसेन आणि गजवीर या दोन व्यापाऱ्यांनी भद्रायनीय पंथाच्या बौद्ध भिक्षूंना ते अर्पण केलं असा महत्त्वाचा शिलालेख या लेण्यांमध्ये आहे. याच लेखात बधिक या व्यवस्थापकानं ते वढीक नावाच्या मित्राच्या मार्गदर्शनाखाली खोदलं आणि त्याला शैलवाटक कुडियक आणि महाकाटक या शिल्पकारांनी सहाय्य दिलं. दीर्घिकेतली बुद्धाची विशाल मूर्ती महागंधकुटी इथल्या धर्मवत्साचा शिष्य बुद्धघोष यानं घडवली. मूर्तीचं पुण्यकारक दान बौद्ध भिक्षू आणि साधक धर्मगुप्त यानं केलं. तसंच उजवीकडच्या बुद्धाची मूर्ती आचार्य बुद्धरक्षित यानं देणगी दाखल दिली असे उल्लेख इथे आहेत. कान्हेरीची 128 लेणी बौद्ध भिक्षू भिक्षुणींना राहण्यासाठी बांधण्यात आली होती. बौद्ध भिक्षू भिक्षुणींकरता प्रत्येक लेण्याला खेळतं पाणी पुरवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पावसाळ्यात पावसाचं पाणी लेण्यांसमोरील हौदांमध्ये साठवण्याकरता, पाणी वाहून नेण्याकरता डोंगरामध्ये चर खोदून ते बरोबर हौदांपर्यंत आणण्यात आले होते. 2000 वर्षांपूर्वीचं kanheri लेण्यातलं हे पाणी व्यवस्थापन हे खरोखरच kanheri लेण्याचं एक वैशिष्ट्य म्हणता येईल. कान्हेरीतलं 101 क्रमांकाचं लेणं हे डोंगर माथ्यावर असून तिथून विहंगम दृश्य दिसतं. थोडं खाली आल्यावर त्या काळातल्या शौचालयाच्या जागा आहेत, ज्या कड्यावर बांधलेल्या असल्यामुळे सर्व घाण खाली पडून स्वच्छता राखली जात असे. प्राचीन वास्तूमधली अशा प्रकारची नियोजित सोय ही निश्चितच उल्लेखनीय आहे. कान्हेरीची लेणी अनेक अर्थानं आपला प्राचीन अमूल्य ठेवा आहेत असंच शेवटी म्हणता येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.